मी बोलतो ना.
दादा, ते लय त्रास देत होते महापोरीले. हे कायची बददुआ लागेल त्याले दादा.
हा ताई, काय सांगाल, तुमच्या मुलीने काल घरी आत्महत्या केलेली आहे, काय घटना आहे नेमकी?
घटना म्हणजे दादा, तिला तसंच तकलीफ होती. ते 8 ते 10 लाखाची मागणी करत होते, ते पैसेच मागत होते सतत. मी तिला नेऊन घातले आणि ते म्हणायचे की आम्ही चांगलं वागू, पण त्यांनी चांगलं वागलं नाही. त्यांनी जे घात घालायचा तो घात घालून दिला. आणि ते सतत म्हणायचे की तुझा बाप असा म्हणतो, तुझी आई अशी म्हणते, आमच्याबद्दलच तिला काही काही असं टॉर्चर करायचे. खूप त्रास दिला तिला त्यांनी आणि शेवटी मारूनच टाकली त्यांनीच गळफास तिला.
तुम्हाला काही त्यांनी तिने काही फोन करून सांगितलं नाही की मला त्रास होतोय बा असं काही?
ती त्याच्याबद्दल नाही सांगितलं, कारण तिने तसं सांगितलं की म्हणे ते असं टॉर्चर करतात म्हणे आतून आतून, पण मी काही असं स्पष्ट सांगत नाही म्हणे, कारण आई तुला पण तकलीफ होते म्हणे.
बरं, तुमची आता काय मागणी आहे यामध्ये?
फाशी त्याले.
त्यांना तिघांले बी फाशी, तिघा चौघायले बी फाशी.
फाशी फाशी ते नकोच असे लोक जगात.
असे लोक जगात नकोच. ज्या आईची कूस उजळली त्या त्या जगामध्ये असं कोणालाच घडो ना. माझी तर गेली, पण कोणाचीच जाऊ ना, अशी मी तुम्हाला विनंती करते.
बरं, तिला त्रास देणारे कोण कोण आहे घरामध्ये?
त्रास देणाऱ्या तिचा जेठ, तिची सासू, तिचे सासरे आणि तिची बहीण, ते तिथून फोन करायची आणि तिचा नवरा गौरव ठोसर, तिच्या मावश्या त्या पण येत होत्या, एकाचं एक सांगत होत्या आणि त्याच्यावर टॉर्चर करत होत्या.
दारू पित होते ते.
दारू पेत होते ते दोघंही भाऊ दारू पेत होते. त्यांना बायका आहे, त्यांनी लग्न केलेले आहे आधी, पण आम्हाला कोळ्याची पोरगी, कोणा पाटलाची पोरगी, त्यांनी आम्हाला समजू दिले नाही.
कोणा कोळ्याची पोरगी.
पण दादा, आम्हाला सगळे उघडकीस आलेले आहे आणि त्यांना जशी माझी मुलगी एक गेली, पण मी त्यांच्या सगळ्यांना फाशी देणार, द्यावी अशी विनंती करते.
काय सांगाल, तुमच्या मुलीने काल आपली जीवनयात्रा संपवलेली आहे, काय घटना आहे?
काल संध्याकाळी 6 वाजेला तिचा फोन आला. तिचा नाही आला, तिच्या देराचा आला. म्हणे बुवा तुम्ही लवकर निघून या. त्याच्या अगोदर बी असंच झालं, त्याचे फोन यायचे, मला निघून यायचे म्हणायचे. असं 3 वेळेस झालं. 3 वेळेस झाल्यानंतर त्यानं काय करायचं, इथं आल्यानंतर धिंगाणा करायचा. एक वेळेस तर आम्हाला दोघायला 10 वाजेला काढून दिलं त्यानं आणि पोरीला मारलं होतं. हां, माझ्या देखत मारलं होतं. मी एका पोलीसवाल्याला पकडलं आणि म्हटलं की साहेब, म्हणलं मला रिपोर्ट द्यायचा, मी पोरीला तकलीफ देऊन राहिले. हां, तर त्याच्यानंतर बी मग ते म्हणे बुवा पोरगी यायला तयार आहे का? पोरगी यायला तयार नव्हती. मग आम्ही आमच्या नातेवाईकाच्या घरी राहिलो, तिथे रात्रभर राहिलो. सकाळी आलो. सकाळी त्यानं म्हटलं की बुवा तुमचे हातपाय तोडतो. मी फोन केला पोरीला की बुवा तुझी इच्छा असेल चालायची तर चाल. तर पोरी मला म्हणे की बुवा तू कुठे रे, म्हणे तू हातपाय तोडतो म्हणे. तो नवरा बी तिचा आणि भाऊ बी. आणि त्यानं काय केलं, बार बार मला काय केलं,
बरं, मग काय तुमची आता काय मागणी आहे याच्यामध्ये, काय तुमचं काय?
मला त्या हां त्यांनी मला 8 लाख रुपये घेतले आता त्याने 8-10 दिवसाच्या अगोदर, त्यांचं मेडिकलचे शेजारी मेडिकल. आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर मी त्या 7 लाख रुपये दिलेले. तर त्यानं मी म्हटलं सोनं करून देतो, नाही म्हणे सोनं नाही, आम्हाला धंद्यासाठी पाहिजे म्हणे. आणि त्यानं धंद्यासाठी कोणती हळदीची मिरकुटाची कंपनी आहे त्या कंपनीसाठी मागितले होते. म्हणलं वा चला वापस देतील, वापसचा हिशोब समजा ते काही बोललोच नाही आपण. आणि त्याच्यानंतर 3 वेळेस बैठकी बसल्या. 3 वेळेस बैठकी बसल्यानंतर बी त्याने सांगितलं किंवा आम्ही चांगली वागू. इकडं आल्यानंतर ते काय करत होते पोरीने काही आपल्याला सांगितलं नाही. हां, आता यावेळेस आहे ना तिच्या आईनं आहे ना तिला आणून घातलं.
बरं,
ते आम्ही लोखंडे हॉस्पिटलमध्ये मी 22,000 रुपये लावले तिले. त्याच्यानंतर अमृत हृदयालयामध्ये 6,000 रुपये लावले. त्याच्यानंतर चोपडे दवाखान्यात मी 5,000 रुपये लावले. लागल तर त्याचे सगळे फाईल गिल
काही 7-8 दिवसापूर्वी काही वाद झाला होता का घरामध्ये त्यांच्या?
नाही, त्या सगळं काही वाद गीत त्याचा झाला का नाही झाला आपल्याला मुलीनं सांगितलंच नाही ना दादा. मुलीनं सांगितलं असतं तर आपण म्हटलं असतं. हा, पण मुलगी म्हणायची की तुम्ही फोनवर काही बोलत जाऊ नका, मी तिथं आल्यानंतर सांगत जाईन. तर तिनं म्हटलं बी होतं की तुम्ही 2-4-8 दिवसानं ये जा.
आणि रात्री आल्यानंतर ही रात्री पोलीस स्टेशनला आल्यानंतर सांगा.
आणि पोलीस स्टेशनमध्ये गेलो आम्ही तर आम्हाला उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागले साहेब.
काय म्हणणं पडलं त्यांचं, काय म्हटलं ते की?
त्यांचं म्हणणं पडलं की तुम्ही सकाळी या आणि सकाळी पाहिल्यात येईल. आणि त्यानं कोणतं कोणतं म्हणतं ना ते, हां, त्यांचीच बाजू पकडली.
त्यांचीच बाजू पकडली त्यांनी,
आणि ते म्हणत होते की बुवा जसं त्या कोणतं आम्ही असा रिपोर्ट घेतला बुवा करून किंवा अकस्मात मृत्यू झाला बुवा तिचा.
आरोपीचीच बाजू पकडली.
अकस्मात मृत्यू कसं काय झाला?
असा रिपोर्ट घेतला, असा लिहून घेतला आम्ही, लिहून घेतला आमच्या
हां, किंवा असा रिपोर्ट दिला तो बी जबरदस्ती
विनंती करू करू
आम्ही दिल्यानंतर घेतला. आणि ते लोक आम्हाला त्यांच्यावर भरोसा राहिला नाही.
तपास अधिकारी चेंज करा, तपास अधिकारी नको,
हां,
बरं, तुमची आता काय मागणी आहे याच्यामध्ये?
आमची मागणी मुलीला मारलं त्यालाही सुद्धा मारा.
निपक्ष निपक्ष चौकशी,
हां, निपक्ष चौकशी करून त्याला बी सुद्धा फाशीवर चढवा, नाही त्याला मारा.
पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे आमचा.
नाही तर याच्या पुढं जर आमच्या हातून काही घडलं तर त्याला जबाबदार ते पोलीसवाले राहतील.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
माझं नाव भगवान कडबा बुडकुले, वडील आहे.
मुलीचे कोण आहे तुम्ही? दादा, काय सांगाल, नेमकी काय घटना आहे तुमच्या?
माझी बहीण मयुरी भगवान बुडुकले हिचे 3 महिने अगोदर लग्न झालेले होते. ती इथं Jalgaonला दिलेली होती, एरिया काय सुंदरपुरी.
सुंदर.
आणि 3 महिन्यापासून सतत तिला मारहाण, शिवीगाळ, अपमानास्पद बोलणे हे चालू होते आणि सतत पैशाची मागणी. तरी आमच्या परीने आम्ही 8 ते 10 लाख रुपये त्यांना दिलेले आहे धंदा उभा करण्यासाठी. आणि तरी मग आम्हाला काल 6:30 वाजता की फोन आला बा तिने आत्महत्या केली. पण ती आत्महत्या केली नाही, आत्महत्या त्यांनी केलेली, हा सर्व कुटुंबा मिळून आत्महत्या केलेली. आमचा त्यांच्यावर 100% संशय आहे. आणि आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला पोलिसांनी सहकार्य केलं नाही, म्हणजे कुत्या टाईप वागून दिली, कुत्या टाईप. आमची तक्रार घेतली नाही. ही तक्रार पाहिजे, तक्रार म्हणतात का आमचं, हे तक्रार म्हणतात का, ही तक्रार आहे का?
आमचा 100% <clears throat> तपास अधिकाऱ्यावर संशय आहे.
तुम्ही जेव्हा त्याला त्रास होत होता मध्यंतरी तुम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न नाही केला?
तीनदा बैठक, तीन वेळेस बैठक बसवली घरात, पाहुणे नाते गोते पाहुणे बसवली, तर ते म्हणजे आम्ही चांगलं वागू आणि मध्यस्थीने बुवा आमचे गॅरंटी घेऊन जाऊ.
काय तोडगा?
तर आमच्या बुलढाणा येथील बबलू ठोसर यांनी त्यांची जिम्मेदारी घेतली होती, पण ती शेवटी अशी घटना घडली.
बरं, तुमची आता काय मागणी आहे यामध्ये?
मागणी आमची, त्यांना अटक करा, FIR दाखल करा त्यांच्यावर, पूर्ण कुटुंबावर आणि तिच्या बहिणीवर.
फाशी फाशी.
आणि जशी आमची बहीण गेली तशी त्यांनाही फाशी शिक्षा व्हावीच.
तुमचं नाव?
माझं नाव अनंता सुरेश मांडवेकर.
मुलीचे कोण आहे तुम्ही?
भाऊ.
ठीक.